नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता चाळीमध्ये मास्कमॅन आलेला असतो. आता मात्र सगळ्या चाळकरांनी त्याला आजूबाजूने घेरलेलं असतं. तर एका बाजूने क्रिश तर दुसऱ्या बाजूने अंकुशने आता त्या मास्कमॅनला पकडलेलं असतं. त्याच वेळेस आता अबोली लगेच त्या मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा जो मुखवटा असतो तो बाजूला करते. आता त्याने दोन मुखवटे घातलेले असतात. त्याच्या आतमध्येही एक काळ्या रंगाचा मुखवटा घातलेला असतो. आता तो काळ्या रंगाचा मुखवटा काढताच सगळ्यांना मात्र धक्काच बसतो. आता सगळे चाळीतले सर्व लोक हादरलेले असतात. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण तो मास्कमॅन दुसरा तिसरा कोणी नसून तो स्वराज असतो. आता स्वराजला मास्कमॅनच्या रूपात बघताच इथे सगळ्यांना धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता राघू समोर येते आणि म्हणू लागते, स्वराज तू म्हणजे इतक्या दिवस मास्कमॅन म्हणून तू सगळ्यांना फसवत होता, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आता मात्र राघू लगेच स्वराजच्या एक कानाखाली ओढते. स्वराज मात्र खूपच भडकलेला असतो. तो रागाच्या भरात लगेच राघूला पकडतो आणि तिच्या डोक्यावरती बंदूक लावतो. आता मात्र सर्वजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, स्वराज बंदूक खाली कर, राघूला काही करू नको, बंदूक खाली कर. तेव्हा लगेच आता स्वराज म्हणू लागतो, अबोली तू मध्ये पडू नको, मागच्या वेळेस तू आमच्या मध्ये पडली म्हणूनच माझं लग्न राघूबरोबर झालं नाही, नाहीतर मला राघूबरोबर लग्न करायचं होतं, पण आता बास, आज मी राघूबरोबर लग्न करूनच राहणार. असे म्हणून आता स्वराज लगेच ओढतच राघूला आतमध्ये घरात घेऊन जातो आणि लगेच आतमध्ये जाऊन दरवाजा बंद करतो. आता दरवाजा कोणी उघडू नये किंवा तोडू नये म्हणून आतमध्ये जाऊन स्वराज आता दरवाजाला सोफा लावतो, त्यावर एक खुर्ची ठेवतो. दरवाजा उघडू नये म्हणून आता स्वराजने सगळा काही बंदोबस्त केलेला असतो. तर इकडे सर्वजण धावतच आता खिडकीजवळ आलेले असतात. त्याच वेळेस आतमध्ये स्वराज आता राघूकडे येताच लगेच राघू म्हणू लागते, स्वराज हे काय करतोय तू, अरे काय चालू आहे तुझं, मला जाऊ दे इथनं बाहेर, चल बरं जाऊ दे. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, राघू असं काय करते, अगं मला तुझ्याशी लग्न करायचंय, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तुझं आहे ना राघू माझ्यावरती प्रेम, सांग ना राघू. त्याच वेळेस आता राघू मात्र शांत बसलेली असते, कारण आधी आता तिला सोहम बरोबर लग्न करायचं असतं, पण सोहमही चांगला मुलगा नसतो. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा तिला आता क्रिश बरोबर लग्न करायचं होतं, तेव्हाही काही कारणावरून तिचं लग्न मोडलेलं असतं. आणि आता स्वराज बरोबर जेव्हा तिला लग्न करायचं असतं त्याच वेळेस आता स्वराजचंही सत्य तिच्या समोर आलेलं असतं. स्वराज ड्रग घेत असतो आणि तो चांगला माणूस नाही हे तिला समजलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच स्वराज म्हणू लागतो, सांग ना गं राघू, तुझं आहे ना माझ्यावरती प्रेम, तुला करायचं आहे ना माझ्याशी लग्न, मागच्या वेळेस मी ड्रग्स घेतले होते त्यामुळे मी फार चुकीचा वागलो होतो, पण मी तसं नाही आहे गं राघू, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, चल ना आपण लग्न करूया. त्याच वेळेस राघू म्हणू लागते, स्वराज बाजूला हो, हे बघ मला आता तुझ्याशी लग्न करायचं नाही, मला जाऊ दे इथनं. तेव्हा लगेच स्वराज भडकतो आणि म्हणू लागतो, राघू असं काय बोलतेस, अगं माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे आणि तू जर माझ्याशी लग्न नाही केलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल.
हे बघ, मी खरंच खूप चांगला माणूस आहे गं. मागच्या वेळेस मी ड्रग्ज घेतले होते म्हणून मी चुकीचा वागलो, पण आता आता मी ड्रग्ज घेतले असले तरीही मी तुझ्याबरोबर चांगला वागतोय राघू. हे बघ, मी तुझ्यासाठी अंगठी करून आणली, करायचंय ना तुला माझ्याशी लग्न? माझं खरंच खूप वेड्यासारखं प्रेम आहे गं राघू तुझ्यावरती. तेव्हा राघू म्हणू लागते, हे बघ स्वराज शांत हो आणि मला जाऊ दे बरं इथनं. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, नाही, तू जर माझ्याशी लग्न केलं नाही ना तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल आणि मी या लोकांना घाबरत नाही. त्यामुळे राघू तूही घाबरू नको, तुझंही प्रेम आहे ना माझ्यावरती, मग सांग ना, करशील ना माझ्याशी लग्न? आता मात्र राघू गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आता स्वराज लगेच आपल्या डोक्यावरती बंदूक लावतो आणि म्हणू लागतो, आता जर तू माझ्याशी लग्न केलं नाही ना तर मी इथे स्वतःला संपवेल. त्याच वेळेस खिडकीतनं आता अंकुश म्हणत असतो, ए स्वराज सोड माझ्या बहिणीला, तिला बाहेर येऊ दे, माझ्या बहिणीला काही करायचं नाही आहे. तर इकडे कृष्णा मात्र घाई झालेली असते, कधी एकदा दरवाजा उघडतोय आणि राघूला बाहेर काढतोय असं झालेलं असतं. त्याच वेळेस आता अबोली म्हणू लागते, स्वराज स्वराज बाजूला हो, राघूला बाहेर येऊ दे. तेव्हा आता लगेच मनवा म्हणू लागते, अबोली हा स्वराज आपल्या राघूला काही करणार तर नाही ना गं, मला खूप भीती वाटते. आता मात्र सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो, कसं नेमकं या स्वराजच्या तावडीतनं राघूला बाहेर काढायचं. आता सर्वजण इथे दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करू लागतात, कारण स्वराज हा खूपच वेड्यासारखा वागत असतो, त्याचं काय करावं काय नाही काहीच समजेनासं झालेलं असतं. तर आता अंकुश आणि क्रिश मिळून दोघेही आता दरवाजा तोडतात. आता धावतच सर्वजण आतमध्ये येतात. त्याच वेळेस आता स्वराज लगेच सगळ्यांना धमकी देतो आणि म्हणू लागतो, कोणीही जवळ यायचं नाही हं, नाहीतर बघा मी काय करेन. त्याच वेळेस अंकुश लगेच स्वराजच्या हातनं बंदूक हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, काय रे तुझी एवढी हिंमत, माझ्याच घरात येऊन माझ्या बहिणीशी जबरदस्तीने लग्न करतो, तुला सोडणार नाहीये मी आता. त्याच वेळेस आता राघूमध्ये येते आणि म्हणू लागते, दादा त्याला काहीही बोलू नको, त्याची काही चूक नाही आहे रे, खरंच त्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे म्हणून तो इथपर्यंत आलाय, दादा त्याला सोड. त्याच वेळेस आता अंकुश म्हणू लागतो, तू थांब राघू, तू तर काही बोलूच नको, मी तुझ्याकडे नंतर बघतो, आधी मला याच्याकडे बघायचंय, याला आधी पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागेल. असे म्हणून आता अंकुश लगेच इथे स्वराजची कॉलर पकडतो आणि त्याला पोलीस स्टेशनला घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच स्वराज म्हणू लागतो, अंकुश साहेब मी काही केलं नाही, यात माझी काही चूक नाही, मी खरा गुन्हेगार नाही आहे. आता मात्र अंकुशने स्वराजला तिथनं पोलीस स्टेशनला घेऊन जाताच इथे मात्र राघू खूपच भडकलेली असते. ती रागानेच आता क्रिशकडे बघू लागते. आता सगळ्यांकडे रागाने बघतच राघू आतमध्ये निघून जाते. आता मात्र अबोलीच्या मनात खूप प्रश्न निर्माण झालेले असतात, कारण तिला सगळं काही समजलेलं असतं. राघूचं स्वराजवरती खूपच प्रेम असतं, त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि स्वराज हा खरंच खूप साधा सरळ मुलगा आहे, पण तो खरंच गुन्हेगार असेल का, त्याने खरंच खून केला असेल का, हा प्रश्न मात्र आता इथे अबोलीला पडलेला असतो. तर इकडे आता अंकुशने स्वराजला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, सर मी खरंच काही केलेलं नाही, मी खरा गुन्हेगार नाही आहे. त्याच वेळेस आता इथे दीपशिखाला मात्र स्वराजला बघताच धक्काच बसतो, ती खूप घाबरते. त्याच वेळेस ती अंकुशला म्हणू लागते, सर काय झालंय, काय हे नेमकं? तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, दीपशिखा हाच आहे मास्क मॅन, आमच्या चाळीत मास्क घालून आलेला होता, आणि याच्याकडे जेवढे मास्क होते ना ते सगळे काही आम्ही जप्त केले, त्यामुळे आता हे सगळं काही सत्य समोर आलंय, हाच आहे तो मास्कमॅन, त्यामुळे याला आतमध्ये टाका. आता मात्र दीपशिखा घाबरलेली असते, पण मात्र तिच्या मनातही तिला कुठेतरी वाटत असतं स्वराज तर असं करणार नाही, खरंच तो गुन्हेगार असेल का, तो मास्कमॅन असेल का, हा प्रश्न मात्र दीपशिखालाही पडलेला असतो. पण तरीही अंकुशच्या सांगण्यानुसार ती गप्प बसलेली असते, कारण तीही खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस आता लगेच अंकुश म्हणू लागतो चला आता यालाही आतमध्ये टाकावं लागेल. त्याच वेळेस आता दीपशिखा म्हणू लागते पण सर आपण याला आतमध्ये कसं टाकू शकतो, तिकडे तर शिवांगी आहे ना. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो असू दे ना मग, दोघांनाही आपण वेगवेगळ्या ठिकाणीच ठेवणार आहोत, पण आता दोघांनाही चौकशीसाठी एकत्र घेऊन या आणि दोघांवरती नजर ठेवायची, सी सी टी व्ही लावली पाहिजे तिकडे, कारण दोघांमध्ये काय बोलणं होतं काय नाही हे सगळं काही आपल्याला समजायला हवं, असे आता अंकुशने ठरवलेले असते. तर इकडे घरी मात्र रागू खूपच भडकलेली असते. तेव्हा ती सर्वांना म्हणू लागते का करताय तुम्ही हे सगळं, माझं आणि स्वराजचं लग्न होऊ नये म्हणून करताय नाही सगळं, मला माहिती आहे माझा स्वराज खुनी नाही आहे, तो कुणाचाही खून करू शकत नाही, तो गुन्हेगार नाहीच आहे, पण तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय ना त्याला अडकवण्यासाठी, कारण मग आमच्या दोघांचं लग्न होऊ नये म्हणून हे सगळं करताय ना. त्याच वेळेस आता मनवा लगेच राघूला म्हणू लागते अगं राघू काय करते तू, किती बोलतेस तू, जरा शांत हो, हे बघ काकूंना त्रास होतोय. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते नाही कुणालाही काहीही त्रास होत नाही, तुम्हा सगळ्या लोकांना त्रास होतो ना आणि मला नाही होत का, मुद्दामून हे सगळं करताय ना, मुद्दामून तुम्ही स्वराजला या प्रकरणात अडकवताय ना, कारण त्याचं आणि माझं प्रेम आहे आणि आमचं लग्न होऊ द्यायचं नाही आहे ना तुम्हाला. त्याच वेळेस आता अंकुश लगेच राघूच्या अंगावरती धावून जातो आणि म्हणू लागतो राघू काय बोलतेस तू, अगं तुला काही समजतं की नाही. ते तेव्हा लगेच आता अबोली अंकुश सरांना थांबवते आणि म्हणू लागते सर शांत व्हा बघू, तुम्ही राघूवरती हात उचलणार नाही आहात, हे बघा ती आता रागाच्या भरात काहीतरी बोलते. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते मार ना, तू मला मारूनच टाक, तू हे सगळं मुद्दाम करतोय मला माहिती, कारण माझं आणि स्वराजचं प्रेम आहे, पण स्वराज खुनी नाही आहे, तो कधीही कुणाचा खून करू शकत नाही, तो खरंच खूप चांगला आहे, हो मला मान्य आहे, त्याने मागच्या वेळी ड्रग्ज घेतले होते पण तो तसा नाही आहे, तो खुनी नाही आहे. आता मात्र लगेच अबोली काही बोलणार तेच लगेच राघू म्हणू लागते अबोली तू हे सगळं मुद्दाम करते ना, कारण माझं आणि स्वराजचं लग्न होऊ नये म्हणून करते ना. आता मात्र हे राघू खूपच भडकलेली असते. आता तिला अंकुश आणि अबोलीचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता स्वराज शिवांगीला बघताच खूपच घाबरतो आणि म्हणू लागतो अरे बापरे तू इकडे, अरे बापरे मला खूप भीती वाटते, तू वाघ आहे, मला वाघाची खूप भीती वाटते, बाजूला हो. त्याच वेळेस शिवांगी म्हणू लागते काय बोलतोयस तू, अरे गप्प बैस, मी वाघ नाहीये. तेव्हा लगेच स्वराज म्हणू लागतो हो का, तू वाघ नाहीये, मीही मास्कमॅन नाहीये, पण तरीही मला इकडे मास्कमॅन म्हणून घेऊन येण्यात आलंय, माझं खरंच राघूवरती खूप प्रेम आहे, पण मी या लोकांना कसं सांगू, हे लोक मला इकडे मास्कमॅन म्हणून घेऊन आलेत, पण मी कुणाचाही खून केलेला नाहीये. तर इकडे आता अबोली अंकुशला म्हणत असते का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की स्वराज खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो खुनी नाहीये, कदाचित तो मास्कमॅन नसेलच.
मग लगेच अबोली आता अंकुश सरांना म्हणू लागते, सर का कुणास ठाऊक असं वाटतंय की स्वराजला या सगळ्यात अडकवलं जातंय, म्हणजे त्या ड्रग्ज घेत असेल, मागच्या वेळेस ड्रग्सच्या नशेत त्याने हे सगळं केलं असेल, पण तो मास्क मॅन असेल असं मला नाही वाटत, कारण मी मास्क मॅनला जवळून बघितलंय सर, तो खरंच खूप ताकदवर आहे आणि तो असा नाही आहे, खूप डेंजर आहे तो, हा स्वराज तो असूच शकत नाही, मला खात्री आहे सर हा मास्क मॅन नाहीच आहे आणि स्वराज खरंच खूप साधा सरळ मुलगा आहे, तो खून नाही करू शकत कुणाचा. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, अबोली काय चालू आहे तुझं, अगं आधी वाघ होता तेव्हा म्हणत होती हा वाघ नाही आहे आणि आता मास्क मॅन आहे तो मास्क मॅन नाही आहे, वाघाला वाघ म्हणत नाही आहे, मास्क मॅनला मास्क मॅन म्हणत नाही आहे, अगं अबोली काय चालू आहे तुझं, नेमकं खरा गुन्हेगार कोण आहे मग? तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघा सर ते मला काही माहिती नाही, पण मला एवढं मात्र नक्की माहिती स्वराज मास्कमॅन नसूच शकत आहे, कारण त्याला कोणीतरी या सगळ्यात अडकवतंय आणि त्याचं आपल्या राघूवरती किती प्रेम आहे बघा ना, तो राघूबरोबर लग्न करण्यासाठी इकडे चाळीत आला, जर त्याला जर राघूवरती प्रेम नसतं आणि तो जर खरंच मास्कमॅन असता तर राघूला त्याने बाहेरच बोलावलं असतं आणि कुठेतरी जबरदस्तीने लग्न केलं असतं की नाही, पण त्याचं खरंच राघूवरती खूप प्रेम आहे. त्याच वेळेस आता अंकुश म्हणू लागतो, अबोली काय बोलते तू, असं कुठे प्रेम असतं का, एवढं प्रेम असतं तर त्याने राघूच्या डोक्यावरती बंदूक लावली असती का, असं जबरदस्तीने तिला ओढत लग्नासाठी घरात नेलं असतं का? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हे बघा सर पण मी एवढं नक्की सांगू शकते स्वराज खुनी नाही आहे, तो मास्कमॅन नाही आहे, नक्की त्याला कोणीतरी अडकवतंय. त्याच वेळेस आता मात्र अबोली हे बोलणं ऐकतात अंकुश समोरही खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात आतमधनं रमा धावत येते आणि म्हणू लागते, अंकुश अबोली चला पटकन, बघा ना आपली राघू काय वेडेपणा करते, चला पटकन. आता सर्वजण धावत इकडे आतमध्ये येतात. तरी ते आता मात्र राघूने स्वतःला संपवण्यासाठी सगळी काही तयारी केलेली असते. तरी ते रूममध्ये राघूने स्वतःला बंद केलेलं असतं. आता तिने गॅस चालू केलेला असतो आणि स्वतःच्या हातात माचीस घेतलेली असते. सर्वजण आता खिडकीतून धावतच येतात आणि राघूला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, राघू हे सगळं काय करते, काय वेडेपणा चालू आहे, तो गॅस बंद कर आणि ती माचीस खाली ठेव बघू. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते, नाही मी आता स्वतःला संपवणार आहे, तुम्ही माझ्या स्वराजला मुद्दामून या प्रकरणात अडकवणार आहेत ना, कारण आमचं लग्न होऊ नये म्हणून हे सगळं करताय ना, पण नाही मी माझ्या स्वराजशिवाय जगू शकत नाही, माझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि मला माहिती तुम्ही हे सगळं मुद्दामून करताय, त्यामुळे बास आता मलाही जगायचं नाही. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, राघू थांब, असा वेडेपणा करू नको. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, नाही मला माहिती आहे तुम्ही मुद्दामून स्वराजला या प्रकरणात अडकवणार आहात आहात आणि नंतर त्याला फासावरती लटकवणार आहात, पण तरीही तुम्ही आत्ता मला वाचवू शकाल पण नंतर मी जगू शकत नाही, कारण जर माझ्या स्वराजला काही झालं ना तर मी तुम्हा लोकांना सोडणार नाही आणि मला मुळात जगायचंच नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच अबोली म्हणू लागते, थांब राघू असा वेडेपणा करू नको, तुला वाटतंय ना स्वराजची या सगळ्यात काही चूक नाही आहे, तो गुन्हेगार नाही आहे ना, मग तर जरा वेळ दे आम्हाला, थोडा वेळ दे, त्याला काही प्रश्न विचारू दे, त्याच्याकडनं काही माहिती मिळू दे, मग बघ खरा चोर नक्की शोधेल.
नक्की खरा गुन्हेगार सापडेल. त्यामुळे प्लीज राघू तोपर्यंत शांत हो, असा वेडेपणा करू नको. तुझं खरंच प्रेम आहे ना स्वराजवरती? त्याच वेळेस आता लगेच इथे राघू शांत होते. सर्वजण आतमध्ये येतात. अंकुश पटकन गॅसचं बटन बंद करतो. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते, हे बघ वहिनी, तू जे बोलते ते खरं आहे ना? तुलाही वाटतं ना स्वराज खरंच गुन्हेगार नाहीये? तेव्हा अबोली म्हणू लागते, हो राघू, मलाही तेच वाटतंय. त्याच वेळेस आता इथे अंकुशला आता क्रिशचा फोन आलेला असतो. आता मात्र राघूच्या घरची तपासणी करताच आता तिथे बरेचसे काही मास्क आणि ते वाघाचं जे काही कपडे असतात ते बरेचसे सामान मिळालेलं असतं. तेव्हा क्रिश आता लगेच अंकुशला म्हणू लागतो, सर तुम्ही ताबडतोब इकडे या. त्याच वेळेस आता अंकुश अबोलीला म्हणू लागतो, अबोली चल पटकन, आपल्याला स्वराजच्या घरी जावं लागेल, तिथे बरंच काही मास्क वगैरे मिळालं आहे ते बघावं लागेल. त्याच वेळेस आता अबोलीही निघालेली असतानाच राघू आता अबोलीला थांबवते आणि म्हणू लागते, हे बघ वहिनी, तू चालली, तू मला आज थांबवलंय, पण तू जर स्वराजला या सगळ्यात अडकवलं आणि त्याला जर शिक्षा केली ना तर मी तुला कधीही माफ करणार नाही वहिनी आणि सोडणार नाही. तुझी अशी हालत करेल तू कधीही विसरू शकत नाही. आता मात्र इथे अंकुश समोरच आता राघू इथे अबोलीला धमकी देत असते. हे सगळं बघून मात्र अंकुशला खूपच राग आलेला असतो, कारण त्याला राघूचं हे सगळं वागणं काही पटत नसतं. पण तरीही आता अबोलीच्या सांगण्यावरून इथे अंकुश गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता त्याच वेळेस अबोली आता राघूला म्हणू लागते, हे बघ मला माहिती स्वराज हा सिरियल किलर असू शकत नाही, तो मास्कमॅन नाही आहे, त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव आणि मी सगळ्याचा काही शोध घेईल, असे म्हणून अबोली आणि अंकुश तिथनं इकडे स्वराजच्या घरी निघालेले असतात. तर आता स्वराजच्या घरात इथे वाघाचं जे मास्क असतं आणि ते मुलींचे फोटो त्या बिछाण्याखाली सापडलेले असतात. तेव्हा लगेच क्रिश म्हणू लागतो, हे बघा अंकुश सर, ह्याच त्या मुली समृद्धी नावाच्या ज्यांना स्वराजने मारले त्यांच्या डोक्यावरती फुली केलेली आहे. आता मात्र अंकुश म्हणू लागतो, याचा अर्थ म्हणजे स्वराजच मास्कमॅन आहे. आता मात्र इकडे घरी आईने राघूला एका रूममध्ये बंद केलेलं असतं. तेव्हा आतमधनं राघू दरवाजा ठोठावत असते आणि म्हणू लागते, काय करते आई, अगं मला जाऊ दे ना बाहेर, उघड ना दरवाजा. मला माहिती हे सगळं तुम्ही मुद्दामून करताय, कारण स्वराज आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे हे तुम्हाला बघवत नाही, आमचं लग्न होऊ नये म्हणून हे सगळं करताय ना. पण नाही, मी अबोली वहिनीवरती विश्वास ठेवलाय आणि शांत बसले खरं, पण नाही नाही मला हातावरती हात धरून जमणार नाहीये, मला काहीतरी हातपाय हलावेच लागणार आहे, कारण स्वराजला या सगळ्यांनी जर या प्रकरणात अडकवलं तर खूप अवघड होईल. मला काही करून स्वराजला या सगळ्यातनं बाहेर काढायचंय, मला आता काहीतरी करावंच लागेल, असे आता राघू म्हणत असते. तर इकडे अंकुश आता लगेच म्हणू लागतो, म्हणजे याचा अर्थ स्वराजने हे सगळे खून केलेत आणि स्वराजच मास्कमॅन आहे. त्याच वेळेस आता स्वराजचे वडील म्हणू लागते, नाही नाही सर, मी हात जोडतो, असं नका करू, माझा स्वराज कधीही कुणाचा खून नाही करू शकत, तो गुन्हेगार नाही हो, आणि तसं जर असतं तर मी स्वतःहून तुम्हाला सांगितलं असतं, पण माझा स्वराज असा नाही हो, त्याला कोणीतरी या सगळ्यात अडकवतंय. आता मात्र अंकुश समोरही खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता अंकुशने स्वराजला बांधून ठेवलेलं असतं. आता अंकुश आता स्वराजकडे चौकशी करत असतो आणि म्हणत असतो, सांग पटकन, लवकरात लवकर सगळं काही खरं खरं सांग, तूच मारलं ना, तूच खून केला ना? तेव्हा आता इथे अंकुशने मात्र स्वराजला खूपच मारलेलं असतं. त्याच वेळेस स्वराज म्हणू लागतो, नाही मी काही केलेलं नाही आहे. आता मात्र अंकुश स्वराजला खूपच मारतो. त्याच वेळेस स्वराज म्हणू लागतो, हो मीच केलं हे सगळं, पण मी एकट्याने नाही केलं, ती पण होती माझ्यासोबत. आता मात्र अबोलीला तर स्वराजचं हे बोलणं ऐकताच धक्काच बसतो, कारण खरंच स्वराज कुणाचा खून करू शकतो का? तोच मास्कमॅन आहे का? याचा मात्र आता अबोलीसमोर खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.